हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MASHAL news network हे चॅनल सबस्क्राईब करा.
आपण दखल घेऊन भान ठेवून आपल्याला काम करायचं आहे. आणि बाकी राहिलं आपल्यासाठी हा एकनाथ शिंदे सदैव हजर आहे. कधी हाक मारा, एकनाथ शिंदे आपल्या हाकेला धावून आल्याशिवाय राहणार नाही. हा इतिहास, ही परंपरा गेल्या अनेक वर्षाची आहे. त्यामुळे मी कपिल पाटील यांना शब्द दिलेला आहे, माझा कार्यकर्ता कधी बेईमानी करणार नाही, माझा कार्यकर्ता डबल काम करणार नाही, भांडेल समोर भांडेल, पाठून वार करणार नाही, शिवसेनेची औलाद नाही. आणि म्हणून हे निष्ठावंत शिवसैनिक हे तुमच्या पाठीशी आहेत. पण तुम्हालाही मी सांगतो जाहीरपणे, यापुढे देखील ज्या ज्या मागे काही गोष्टी घडल्या त्याला विसरून जा आणि यापुढे आपल्याकडून कुठलंही वाकडं तिकडे काम होणार नाही याची काळजी घ्या. हा प्रेमळ शिवसैनिक आहे, याला जीव लावा, हा तुमच्यासाठी जीव द्यायला तयार होईल, एवढंच सांगतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, 29 एप्रिल रोजी बाकी काय बघायचं नाही, या ठिकाणी कमळ निशाणी आहे, कपिल पाटील यांना निवडून द्यायचं आहे. बाजूचे जे मतदारसंघ आहेत, या 4 मतदारसंघामध्ये 3 मतदार शिवसेनेकडे आहेत, ठाणे, कल्याण आणि पालघर. या ठिकाणी देखील आपले जेवढे जेवढे ओळखीचे असतील, नातेवाईक असतील, मित्र असतील, त्यांना देखील सांगायचं आहे, ज्या ठिकाणी कमळ त्या ठिकाणी धनुष्यबाण. आणि या जिल्ह्यामध्ये चारीच्या चारी जागा आपल्याला निवडून आणायच्या आहेत आणि एक इतिहास घडवायचा आहे. त्या इतिहासाचे शिल्पकार तुम्ही व्हा, एवढीच आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
अशा वेळेमध्ये आपण सर्व बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात.
संदर्भात कार्यकर्ते
आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि सभा संपलेली जाहीर
म्हणतात की आम्हाला युती मान्य, परंतु उमेदवार मान्य नाही.
हे काय एवढे कार्यकर्ते इकडे आलेले आहेत, हे कपिल पाटील यांच्यासाठीच आलेले आहेत. शिवसेना भाजपा रिपाईची महायुती झालेली आहे, त्यामुळे पक्षप्रमुखांनी आदेश दिलेला आहे. आधी त्यांच्या आदेशाचं पालन करायलाच हे सगळे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे कपिल पाटील यांना पूर्ण सगळ्यांचा पाठिंबा आहे आणि ते प्रचंड मताधिक्याने विजयी होतील.
सर, बालेमामा संदर्भात काय सांगाल? त्यांना आज बंडखोरी करणार ते म्हणतात की आम्हाला मान्य नाही.
बंडखोरी कुठे केली त्यांनी?
काय सांगाल? ते म्हणतात मी
ते बंडखोरी करतील तेव्हा निर्णय घेऊ. कुणीही बंडखोरी केलेली नाही. शिवसेना शिस्तीने चालणारा पक्ष आहे, आदेशाने चालणारा पक्ष. ठीक आहे, कार्यकर्ता नाराज असतो पण तो नंतर युतीचं काम करतो.
सर, बालेमामा प्रत्यक्ष सांगतात की मला युती मान्य परंतु उमेदवार मान्य नाहीये.
बघा, कार्यकर्त्याच्या मतापेक्षा शिवसेना पक्षप्रमुखांचं मत आणि निर्णय महत्वाचा.